नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस बारा समजेल कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज पाच ते सहाच लाईन आवक आहे बघू शकता आणि इकडे मार्केट रिकाम आहे. तर चला मग सुरू करूया आजचे कांदा बाजार. काही कारणास्तव आपण ते तीन ते चार दिवसापासून व्हिडिओ अपलोड करत नव्हतो, तर आजपासून परत आपण डेली व्हिडिओ टाकणार आहे. चला मग बघूया आजचे कांदा बाजार. आणि आपल्या इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करून घ्या, म्हणजे तुम्हाला तिथंही दररोज इंस्टाग्रामवर पण कांदा बाजार भावाचे रील्स पाहायला मिळतील. चला मग बघू. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा थोडासा बुरकट माल मिक्स आहे. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये मोठा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
सत्तावीसशे.
कुठला कांदा आहे?
वरखेड गंगापूर. वरखेड गंगापूर.
वरखेडचा कांदा बघू शकता, गंगापूर तालुक्यामधला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. पावती आहे सत्तावीसशे अकरा रुपये. हा बघ सर, आज क्वालिटीचा बुरकट कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
चोवीसशे तेहतीस.
कुठला कांदा आहे काका?
बळेगाव नागडे.
बल्लेगावचा कांदा आहे बघू शकता. चोवीसशे तेहतीस रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. आज क्वालिटी कांद्याची मिडियम साईज मध्ये माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
इकडे फिरव आमच्याकडं
सत्तावीसशे एक्क्याऐंशी.
कुठला कांदा आहे काका?
आमच्याकडे फिरव.
अंगणगाव.
अंगणगावचा माल आहे. सत्तावीसशे एक्क्याऐंशी रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. बुरकट माल आहे सगळा आणि गोल्टा माल साईज मध्ये. काय भाव गेला काका?
चोवीसशे एकसष्ट.
कुठला कांदा आहे?
सावरगाव.
सावरगावचा माल चोवीसशे एकसष्ट गेला बघू शकता. बुरकट कांदा पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. मिडियम साईज आहे, थोडासा फिकट कलर आहे. काय भाव गेला काका?
सव्वीस नव्याण्णव.
कुठला कांदा आहे? कोळंबचा माल आहे. सत्तावीसशे सव्वीसशे नव्याण्णव गेला आहे बघू शकता. पावती आहे.
सत्तावीसशे.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा मिडियम साईज मध्ये माल आहे, काही मोठा कांदा मिक्स आहे. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? निमगाव माल आहे. अठ्ठावीसशे एकवीस रुपये गेला आहे बघू शकता आपण कांद्याची क्वालिटी. पावती आहे अठ्ठावीसशे एकवीस रुपये. हा बघ सर, आज क्वालिटीचा बुरकट माल आहे. गोल्टी आपण कांद्याची क्वालिटी बघ, थोडीशी खात मिक्स आहे, चोपडा माल. काय भाव गेला काका?
चोवीसशे एक्केचाळीस.
कुठला कांदा आहे?
नागडा.
नागड्याचा माल चोवीसशे एक्केचाळीस गेला. आपण कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटी मध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर गुलाबी कलर मध्ये माल आहे आणि एक साईज आहे मिडियम साईजचा. काय भाव गेला काका?
एकोणतीसशे पंचवीस.
कुठला कांदा आहे? बदापूरचा माल आहे. एकोणतीसशे पंचवीस रुपये गेला बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला, गुलाबी. हा पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. भुरकट गोल्टा आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? बाबुळगावचा माल साडे सव्वीसशे गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी पावती आहे सव्वीसशे पन्नास. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. सगळा चोपडा माल मिक्स आहे बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे?
नागडे.
नागड्याचा माल सव्वीसशे सत्तर गेला बघू शकता. पावती आहे.
हा बघ सर, आज क्वालिटीचा मिडियम साईज मध्ये माल आहे. काय गोल्टी मिक्स आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
सत्तावीसशे.
कुठला कांदा आहे?
हा.
कुठला कांदा आहे?
येवला.
येवल्यातलाच कांदा आहे. सत्तावीसशे एक रुपये गेला, बघू शकता जवळून क्वालिटी. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. भुरकट माल आहे, बघू शकता जवळून क्वालिटी एक साईज मध्ये. काय भाव गेला चाचू? कुठला कांदा आहे? नगरसूलचा माल आहे. पंचवीसशे रुपये गेला, बघू शकता.
इकडं आला पाहिजे.
पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा एक साईज मध्ये माल आहे. काही गोल्टी मिक्स आहे, बघू शकता. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? धामणगावचा माल आहे. सत्तावीसशे रुपये गेला, बघू शकता. सत्तावीसशे एक. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. भुरकट माल आहे, गोल्टा. काय भाव गेला काका?
पंचवीसशे तीस.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे. पंचवीसशे सव्वीस रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. एक साईज मध्ये माल आहे सगळं मिडियम साईजचा. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
एकोणतीसशे पंचवीस.
कुठला कांदा आहे? नाटेगावचा माल एकोणतीसशे पंचवीस रुपये गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी.
फोटो घ्या आधी पण गांजावाल्याचा, नाही गांजात.
पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. बुरकट माल थोडासा बघू शकता. एक साईज मध्ये मिडियम साईजचा. काय भाव गेला काका?
सत्तावीसशे.
कुठला कांदा आहे?
बदापूरचा.
बदापूरचा माल आहे. सत्तावीसशे एक रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये माल आहे आणि कलर चांगला आहे. काय भाव गेला बाया?
एकोणतीस पन्नास.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल एकोणतीसशे पन्नास गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटी कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता.
टाइमपास आम्हाला त्याच्यात भाव कळायचा, आम्ही असू नसू.
एक साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
सत्तावीसशे शहाऐंशी.
कुठला कांदा आहे?
अंगणगाव.
अंगणगावचा माल सत्तावीसशे शहाऐंशी रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल सगळा बघू शकता. थोडासा फिकट कलर आहे. काय भाव गेला काका?
सव्वीस बेचाळीस.
कुठला कांदा आहे?
सिल्लोड.
सिल्लोडचा माल आहे. सव्वीसशे बेचाळीस गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
हे सव्वीसशे शहाऐंशी रुपये.
अं, कुठला कांदा आहे काका?
हे सिल्लोड.
सिल्लोडचा कांदा बघू शकता. आवर संभाजीनगर जिल्ह्यातला बघू शकता. पावती आहे. सव्वीसशे चौऱ्याऐंशी रुपये. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टी सगळी एक साईज मध्ये गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
बावीसशे पन्नास.
कुठली गोल्टी काका?
वरखेड.
वरखेडची गोल्टी बघू शकता. गंगापूर तालुक्यातली बघू शकता गोल्टीची क्वालिटी. पावती आहे. मिडियम साईज मध्ये माल हा पण आणि एक सारखा कांदा आहे सगळा. काय भाव गेला काका?
अठ्ठावीस सदुसष्ट.
कुठला कांदा आहे?
वरखेड गंगापूर तालुका.
वरखेडचा कांदा बघू शकता. या सगळ्या गाड्या तिथल्याच आहे. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. पावती आहे. सत्तावीसशे सदुसष्ट रुपये. आज क्वालिटी हा बघू शकता. आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
सत्तावीसशे चाळीस.
कुठला कांदा आहे काका?
वरखेड.
वरखेडचाच कांदा आपण अं, गंगापूर तालुका बघू शकता. कांद्याची क्वालिटी जवळ. पावती आहे.
कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला बाया?
अठ्ठावीसशे एक्क्याऐंशी रुपये.
कुठला कांदा आहे?
पांजरवाडी.
पांजरवाडीचा माल अठ्ठावीसशे एक्क्याऐंशी रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे. काय भाव गेला काका?
सत्तावीसशे एकसष्ट.
कुठला कांदा आहे?
बाळापूर.
बाळापूरचा कांदा सत्तावीसशे एकसष्ट गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा आणि मिडियम साईज मध्ये कलर चांगला आहे. काय भाव गेला बाया?
अठ्ठावीस पन्नास.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल अठ्ठावीसशे पन्नास रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
सव्वीसशे पन्नास.
कुठला कांदा आहे काका?
चोपदार वस्ती येवला.
चोपदार वस्तीवरचा कांदा बघ सर, सव्वीसशे पन्नास रुपये गेला. एक साईज मध्ये माल आहे, मिडियम साईजचा. पावती आहे सव्वीसशे बासष्ट. हा बघ सर, आज क्वालिटी बुरकट क्वालिटी, आपण गोल्टी क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले बाया? कुठली क्वालिटी आहे? नांदूरची क्वालिटी चोवीसशे दोन रुपये गेली बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघ, थोडंसं बुरकट माल आहे. काय भाव गेला काका?
सव्वीसशे शहात्तर.
कुठला कांदा आहे? पिंपळगाव जलालचा माल सव्वीसशे शहात्तर रुपये गेला बघू शकता. क्वालिटी जवळ पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल मिडियम साईज मध्ये. काय भाव गेला काका?
सव्वा सत्तावीस.
कुठला कांदा आहे? पिंपळगाव जलालचा माल आहे बघू शकता, सत्तावीसशे एकवीस रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये माल मिडियम साईजचा. काय भाव गेला काका?
अठ्ठावीसशे वीस.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव जलालचा माल अठ्ठावीसशे वीस रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज माल सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा माल आहे, अं, बघू शकतो राव, कांद्याची क्वालिटी सत्तावीसशे एक्क्याण्णव रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे सगळा आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका?
तीन हजार सोळा.
कुठला कांदा आहे काका?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे, तीन हजार सोळा रुपये हायेस्ट गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. आज क्वालिटी कांद्याची बुरकट माल आहे. काय भाव गेला बाया?
सत्तावीसशे रुपये.
कुठला कांदा आहे?
चिचुंडी.
चिचोंडीचा माल आहे, सत्तावीसशे रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता, एकदम गडद लाल कलर मध्ये माल आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? लाख गंगाचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी आपण बघू शकता. पावती आहे. कुठला तालुका का? कोणता तालुका आपला? वैजापूर तालुक्यातला माल आहे बघू शकता. पावती आहे अठ्ठावीसशे शहात्तर. हा बघ सर, आज क्वालिटीचा बुरकट माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा माल आहे बघू शकता, पंचवीसशे ऐंशी रुपये गेला बघू शकता. पावती आहे.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईजमध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
अठ्ठावीसशे वीस रुपये.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल अठ्ठावीसशे वीस रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईजमध्ये माल आहे आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला बाया?
अठ्ठावीसशे ब्याण्णव.
कुठला कांदा आहे?
कोली खंडाळा.
कोली कांद्याचा माल आहे, अठ्ठावीसशे ब्याण्णव रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कलर एकच नंबर आहे कांद्याला, बघू शकता. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे बाया? वैजापूरचा माल आहे, सत्तावीसशे एक रुपये गेला, बघू शकता. पावती आहे.
काय भाव?
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज माझा माल आहे आणि थोडासा फिकट माल मिक्स आहे. काय भाव गेला काका?
सव्वीसशे एक्क्याण्णव.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा?
नाटेगाव.
नाटेगावचा माल सव्वीसशे एक्कावन्न रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ हा बघ सर, आज क्वालिटीचा बुरकट माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईजमध्ये माल आहे. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? अंगणगावचा माल आहे, पंचवीसशे सव्वीसशे रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी एकच नंबर आहे. एक साईजमध्ये माल आहे सगळा आणि कलरही चांगला आहे. काय भाव गेला काका?
एकोणतीसशे तेवीस.
कुठला कांदा आहे काका?
हा.
कुठ अं, वैजापूर तालुक्यातला कांदा बघ सर, बिरगावचा. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे.
भरा भरा पटापटा भरा.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा बुरकट माल आहे. काय भाव गेला काका?
अठ्ठावीसशे ऐंशी.
कुठला कांदा आहे? नागड्याचा माल अठ्ठावीसशे ऐंशी रुपये गेला, बघू शकता. बुरकट माल थोडासा. पावती आहे. ही बघ सर, आज क्वालिटी बुरकट गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका ही? काय भाव गेली बाबा ही गोल्टी?
गेली एकोणीसशे रुपये.
कुठली गोल्टी बाबा?
दादापूरची.
बदापूरची गोल्टी एकोणावीसशे रुपये गेली, बघू शकता. पावती आहे. ही बघ सर, आज क्वालिटीची बुरकट गोल्टी. गोल्टीची क्वालिटी बघ, तोट्या सगळ्या. काय भाव गेली काका ही?
अठराशे पंच्याऐंशी.
कुठली गोल्टी आहे?
मातोडा.
मातुलटांची गोल्टी. गोल्टी आहे, अठराशे पंच्याऐंशी रुपये गेली, बघू शकता. पावती आहे.